चौथा प्रश्न असा विचारला जातो की मनुष्यबळ कसं टिकवणार, कसं वाढवणार, कसं मिळवणार, कसं टिकवणार. सो मनुष्यबळ मिळवताना माझं पर्सनल ओपिनियन विचारलं तर लोकल लोकांना जेवढं काम देता येईल तेवढं काम देणं गरजेचं आहे. भारतात सध्या 2 कोटी लोकांना जॉब्सची गरज आहे दरवर्षी, असे आकडे आहेत आणि दरवर्षी 50 लाखच लोकांपर्यंत जॉब्स मिळतात असेही आकडे आहेत. म्हणजे आपल्याकडे मॅनपॉवर सप्लायची अभाव आहे का, तर नाही. लोकल लोकांमध्ये काम करण्याची इच्छा आहे का, तर आहे. तर काम कसं करून घेण्यासाठी त्यांना कसं प्रवृत्त करणे, त्यांचं हायरिंग असेल. आता जर छोटा उद्योग असेल तर तुम्ही प्रत्येक गोष्ट काटेकोरपणे बघणार, पण प्रत्येक गोष्ट तुम्हीच करायची ठरवली तर ते खूप अवघड असतं. म्हणजे मी अकाउंट्स पण बघणार, मी R&D पण बघणार, मी HR पण बघणार, मी लॉजिस्टिक्स पण बघणार, असं विचार केला तर ते काम फार फास्ट पेस्ड होऊ शकणार नाही. प्रत्येक माणसाचं स्किल असतं. म्हणजे स्पोर्ट्समध्ये एक टर्म आहे की रोल प्लेयर्स. रोल प्लेयर्स म्हणजे काय, प्रत्येकाचा एक रोल डिफाईन्ड आहे आणि त्या रोलमध्ये जर तुम्हाला तो माणूस मिळाला आणि तुम्ही तो मिळवला आणि त्याला टिकवलं तर तुमचा व्यवसाय वृद्धीच्या दृष्टीने खूप चांगला हातभार लागू शकतो. आता रोल प्लेयर्स म्हणजे काय की अकाउंट्स असेल तर त्या अकाउंट्सच्या अकाउंटिंगचं त्या माणसाने तेच काम करायला पाहिजे. सप्लाय चेन असेल, सेल्स असेल तर सेल्सच्या माणसांनी सेल्सचं काम करायला पाहिजे. लॉजिस्टिक्स असेल, त्यानंतर वेंडर्स असतील, वेंडर डेव्हलपमेंट असेल, न्यू बिझनेस काय म्हणतात बिझनेस डेव्हलपमेंट असेल, ह्या सगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळी माणसं लागतात. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी इमिजिएटली माणसं मिळतील असं पण नाही. काही लोकांना एक रोल दिल्यानंतर त्यांना वाटू शकतं की काही वर्षांनी बाबा मला ह्या रोलमधून ट्रान्झिशन करून दुसऱ्या रोलमध्ये काम करण्याची इच्छा आहे. त्याची ती काही वेळा काय होतं की आपल्याला तो कम्फर्ट झोन झालेला असतो की त्या माणसाबरोबर ते काम करायचं. त्याला जेव्हा इच्छा असते की ह्या कामातून त्या कामात मला ट्रान्झिशन करता येऊ शकतं, एकदा चान्स देऊन बघायला बऱ्याचदा हरकत नसते. पण काही वेळा म्हणजे संकोचमुळे किंवा टाइममुळे आपण ते करत नाही आणि त्याच्यामुळे तो माणूस मग थोडासा दुखावला जातो आणि तो सोडून जातो. म्हणजे एम्प्लॉई रिटेन करणे हे नवीन एम्प्लॉई हायर करण्यापेक्षा कधीही स्वस्त असतं. जसं कस्टमर रिटेन करणे हे नवीन कस्टमर शोधण्यापेक्षा सोपं असतं, स्वस्त असतं उद्योगाच्या दृष्टीने, तसंच एम्प्लॉई रिटेन करणे हे नवीन एम्प्लॉई आणण्यापेक्षा हे कधीही स्वस्त असतं. उद्योगाच्या दृष्टीने पण चांगलं असतं. त्याला इन्स अँड आउट सगळे उद्योगाचे माहिती असतात. आता ह्याच्यामध्ये मनुष्यबळ टिकवण्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे काही वेळा तुम्हाला जरी प्रॉफिट झाला नाही तरी सुद्धा त्यांना ती कल्पना देऊन, त्यांना ती माहिती देऊन ते मनुष्यबळ टिकवण्याची गरज असते. मग त्याच्यामध्ये सॅलरी असेल, त्यांचे ग्रॅच्युइटी असेल, PF असतील, ESIC असतील, बऱ्याच गोष्टी असतात HRच्या दृष्टीने. पण आमचा व्यवसायामध्ये आम्ही प्रयत्न करतो की ॲव्हरेज जी सॅलरी असेल त्याच्यापेक्षा बाबा 10% 15% जास्तच सॅलरी द्यावी, कारण त्यांचा एक तो महत्वाचा दृष्टिकोन असतो. जेव्हा कोणीतरी तुमच्याकडे कामासाठी येतं तेव्हा त्याच्या आजूबाजूच्या सुद्धा लोकांना जे काम मिळालेलं आहे त्याची काय बाबा ॲव्हरेज सॅलरी आहे त्या एका सर्टन रोलमध्ये, ती सॅलरीचा विचार करून तुम्हाला ती सॅलरी द्यावी लागते. हे एक. दुसरं म्हणजे त्याला त्या व्यवसायामध्ये ग्रो करण्यासाठी काहीतरी ऑपॉर्च्युनिटी पाहिजे. आज मी एकच काम केलं, पुढची 50 वर्ष, आजकालच्या लोकांना तेवढा पेशन्स नाहीये की 50 वर्ष त्या एकाच उद्योगात टिकतील. ऑपॉर्च्युनिटीज पण तेवढ्या आहेत आणि त्यांच्या ॲस्पिरेशन्स पण तेवढ्या असतात. आता इंटरनेटच्या जगामध्ये ॲक्सेस टू इन्फॉर्मेशन सगळ्यांना असतो. आज सांगलीत बसलेला माणूस कोल्हापूरमध्ये बसलेल्या माणसाला जेवढी इन्फॉर्मेशन मिळू शकते तेवढीच इन्फॉर्मेशन पुण्यात बसलेल्या माणसाला पण मिळू शकते. पूर्वी जॉब शोधणे हेच एक मोठं टास्क असायचं. कुठे ओपनिंग्ज आहेत, कुठे आपण काम मिळवू शकतो हेच कळायचं नाही. पण आता वेगवेगळ्या ऑनलाईन वेबसाईट्सवरती वेगवेगळे जॉब पोस्टिंग्स असतात, ते कुणी त्याच्यासाठी ऍप्लिकेशन करू शकतं आणि तुमचं जर स्किल असेल तर तुम्हाला मिळतो पण तो जॉब. त्यामुळे ते मनुष्यबळ टिकवण्यासाठी त्याला एम्प्लॉईला त्याच्या ऑर्गनायझेशनमध्ये ग्रो होण्यासाठी थोडीशी मुभा असणं गरजेचं आहे. तिसरं म्हणजे फार मायक्रो मॅनेजिंग करू नये. आता हे मी स्वतः काही प्रमाणात मायक्रो मॅनेजिंग करतो, पण ते एक स्किल आहे जे काळानुरूप डेव्हलप व्हायला लागतं. म्हणजे एका नवीन उद्योजकामध्ये सुद्धा ते काळानुरूप थोडं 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 डेव्हलप व्हायला लागतं. म्हणजे डेलिगेशन ऑफ वर्क ह्याचा अर्थ असा नाही की तुम्ही काहीच काम करायचं नाही आणि सगळंच डेलिगेट करायचं आणि म्हणजे तुमच्या सबऑर्डिनेट्सनी सगळं काम करावं. डेलिगेशन ऑफ वर्क ह्याचा अर्थ तुम्ही तो वेळ त्या कामावरती खर्च करणे सोडून दुसरा कोणीतरी त्या कामावरती तो खर्च करू शकतो आणि तुम्ही तुमचा तो वेळ दुसऱ्या कामावरती लक्ष केंद्रित करू शकता. हा डेलिगेशनचा अर्थ आहे. डेलिगेशन म्हणजे माझं काम मी दुसऱ्याला लावून स्वतः नुसतं खुर्चीत बसणे हे नव्हे. म्हणजे खूप लोकांना ह्याच्यामध्ये कन्फ्युजन असतं की तुम्ही डेलिगेट केलं मग तुम्ही आता काय करणार, पण तुमच्याकडे बरेच कामं असतात जी बरेच बारकावे असतात. व्यवसाय वृद्धी म्हणली की त्याच्यामध्ये एक्सपान्शन आलं, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या डेव्हलपमेंट्स आल्या, R&D आली, न्यू प्रोडक्ट डेव्हलपमेंट आली, इकोसिस्टमच्या दृष्टीने डेव्हलपमेंट आली. म्हणजे फॉर एक्झाम्पल आता आम्ही द्यायचं म्हणलं तर जेनेटिक्समध्ये आम्ही आता शिरलेलो आहे. आता 120 बुलचा स्टडफार्म आहे आणि त्यामध्ये आम्ही वीर्य तयार करून भारतभर आता त्याची विक्री करतो. पण हे करण्यासाठी वेळ द्यावा लागतो. मग तो वेळ मी जर त्या जेनेटिक्स युनिटवरती देणार असेल तर डेअरी उद्योगावरती कोणीतरी वेळ देणं गरजेचं आहे आणि अशा वेळी ते डेलिगेशनचा महत्वाचा पार्ट येतो. मग तिकडे तुम्ही फार मायक्रो मॅनेजिंग न करता त्याला थोडंसं स्वातंत्र्य देऊन त्याच्याकडून काम करून घेणे गरजेचे असते. आणि चौथा म्हणजे म्युच्युअल रिस्पेक्ट असायला पाहिजे. म्हणजे मी डेअरी व्यवसायाच्या दृष्टीने सांगतो की availability is your best ability. कारण हा उद्योग जो आहे ना तो 365 दिवस चालणारा उद्योग आहे. मग तुमचीही अवेलेबिलिटी असणं थोडं गरजेचं असतं. म्हणजे कोविडच्या काळात आमच्या व्यवसायामध्ये सगळे लोक कार्यरत होते, 365 दिवस कार्यरत होते. ज्या दिवशी कोविडचा लॉकडाऊन चालू झाला त्या दिवसापासून लॉकडाऊन पूर्णपणे 2 वर्षानंतर संपेपर्यंत सगळे कार्यरत होते. आता कोविडच्या काळात जर आम्हीच कामाला आलो नसतो तर त्या एम्प्लॉईला काय वाटलं असतं की आम्ही तरी काय यावं. म्हणजे प्रत्येक जण स्वतःचा जीव धोक्यात घालून कामावरती येत होता, कारण सगळ्यांच्या डोक्यात दुग्ध व्यवसाय ही एक सेवा आहे आणि ती सेवा ग्राहकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. लहान मुलांपासून वयस्क लोकांपर्यंत सगळ्यांपर्यंत ही सेवा पोहोचवणं गरजेचं आहे. आणि त्या व्यवसायात तुम्ही अशा वेळी कामाला आल्यानंतर तुमचं आणि एम्प्लॉईचं रिलेशन खूप घट्ट होतं आणि त्याच्या वेळी म्युच्युअल रिस्पेक्ट, एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग तयार होते. आणि ही व्यवसायाच्या मध्ये खूपच महत्वाची आहे की तुम्ही ज्यांच्याबरोबर काम करताय त्यांना तुम्ही किती स्वातंत्र्य देताय, त्यांना तुम्ही किती रिस्पेक्ट देताय. शेवटी तो तुम्ही त्याच्या कामासाठी तुम्ही पैसे मोजताय, तुम्ही त्याच्यासाठी पैसे मोजत नाहीये. सो हा खूप मोठा डिफरन्स आहे जो लोकांना अजूनही समजत नाही. आपण त्या एका युगातून आता बाहेर आलेलो आहे जेव्हा प्रत्येकाला एक आत्मविश्वास आहे, प्रत्येकाला एक सेल्फ रिस्पेक्ट आहे आणि तुम्ही त्या दृष्टीने त्याच्या अंडरस्टँडिंगने थोडंसं काम करणं गरजेचं असतं. काही वेळा तुमचं आणि त्याचे व्ह्यूज वेगळे असतात, पण त्यांना ते स्वातंत्र्य असायला पाहिजे की त्यांनी ते व्ह्यूज मांडावेत. कारण एकतर्फी ऑटोक्रॅटिक किंवा काय म्हणतात हुकुमशाही सारखं काम चालू झालं ना तर ते मग मनुष्यावरती सगळं डिपेंडंट होतं. सिस्टीम ड्रिव्हन जेव्हा काम करायला लागतो आपण तेव्हा सिस्टीम्स डेव्हलप व्हायला वेळ लागतो आणि ह्या सिस्टीम्स वेगवेगळ्या लोकांकडून डेव्हलप होतात. त्यामुळे त्या लोकांना तेवढं स्वातंत्र्य असायला पाहिजे की त्यांनी त्यांचे विचार मांडावेत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या तर मनुष्यबळ टिकवणं खूप सोपं होतं.